नमस्कार, मी संजय वझरेकर. इतिहासाच्या पाऊलखुणामध्ये आपण पाहत आहोत औरंगजेब नंतरचे मोगल सम्राट. आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं होतं की मोहम्मद शाहच्या मृत्यूनंतर त्याचा मुलगा अहमद शाह हा गादीवर आला, परंतु त्याच्या सेनापतीने त्याला पदच्युत करून त्याचे डोळे काढले आणि जहांदर शाहच्या एका मुलास दुसरा आलिमगीर हे नाव देऊन मोगल तख्तावर आरूढ केले. दुसरा आलिमगीर हा सन सतराशे चोपन्न ते सतराशे एकोणसाठ अशी तीन एक वर्षेच काय तो दिल्लीच्या सम्राटपदी आरूढ होता. याच्या काळात मोगल दरबारात मोठा असंतोष माजला. त्याला कारण असे की दुसऱ्या आलिमगीरला ज्याने दिल्लीच्या तख्तावर आरूढ केलं होतं तो मोगल सेनापती मीर शहाबुद्दीन उर्फ दुसरा गाजीउद्दीन याला शाह आलमला दिल्लीच्या तख्तावर आरूढ करण्यासाठी नजीब खान रोहिलेची मदत झाली होती. होय, हा तोच नजीब खान जो पानिपतच्या तिसऱ्या युद्धाला कारणीभूत ठरला होता. त्यामुळे दिल्लीच्या दरबारात सेनापती मीर शहाबुद्दीन याचा एक गट आणि दुसरा गट नजीब खान आणि त्याला सहकार्य करणारे त्याचे मुस्लिम सहकारी यांचा एक गट, असे दोन गट दिल्लीच्या दरबारात पडलेले होते. दुसरा आलिमगीर मात्र नावालाच बादशाह होता. दिल्लीच्या दरबारात या सुमारास नजीब खानाचे प्रस्थ माजले होते. त्याने पुन्हा एकदा अब्दालीला हिंदुस्थानावर स्वारी करण्याचे आमंत्रण दिले. त्याप्रमाणे अब्दाली हिंदुस्थानावर आला. त्याने हिंदूंची मोठ्या प्रमाणात कत्तल केली, अनेक देवळे फोडली, प्रचंड प्रमाणात लूट आणि नरसंहार केला. बादशाह शाह आलम आणि त्याचा सेनापती मीर शहाबुद्दीन यास त्याने अटकही केली आणि आपल्या मुलास पंजाबचा कारभार देऊन तो मायदेशी परतला. तो मायदेशी परतल्यानंतर पुन्हा एकदा शाह आलम आणि त्याचा सेनापती मीर शहाबुद्दीन यांनी मराठ्यांची मदत घेऊन अब्दालीच्या मुलास हाकलून दिले आणि दिल्लीच्या तख्तावर पुन्हा एकदा शाह आलमचे वर्चस्व प्रस्थापित झाले. बादशाह शाह आलम आणि त्याच्या सेनापतीने नजीब खानास बडतर्फ केले. दरम्यानच्या काळात मराठ्यांनी अब्दालीचा कायमचा बंदोबस्त करण्यासाठी राघोबास उत्तरेस धाडले. राघोबाने मोठी राघो भरारी मारून अटकेपार मराठ्यांचे झेंडे फडकावले आणि अब्दालीच्या अनुयायांना अफगाणिस्तानपर्यंत हुसकावून लावले. ही गोष्ट अहमद शाह अब्दालीला समजताच तो भयंकर संतापला. परंतु राघोबा अटकेपार झेंडे लावून पुन्हा महाराष्ट्रात परतला. याचा फायदा पुन्हा एकदा अब्दालीने घेतला. त्याने पुन्हा एकदा दिल्लीवर चाल केली. अब्दालीने दिल्ली जिंकली. त्यामुळे दुसऱ्या आलमगीरचा सेनापती मीर शहाबुद्दीन हा भांबावला. काय करावे हे त्याला समजेनासे झाले आणि त्याने चक्क दुसऱ्या आलमगीरचा खूनच करून टाकला. ही गोष्ट घडली सन सतराशे एकोणसाठ नंतर. त्यानंतर आलेला मोगल सम्राट शाह आलम याची माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. जय हिंद, जय हिंदुस्थान.